तुमचं आजच्या व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर बघा, सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवणसुद्धा मी बनवून घेतलेलं आहे. तर आता किचनचा अवतार बघा कसा झालेला आहे. संपूर्ण किचन अस्ताव्यस्त झालेलं आहे आणि बेसिन भरून भांडीसुद्धा आहेत. आज सकाळी ना मी वॉकिंगला जाते ना, त्या ठिकाणी भाज्या असतात, तिथून भाजी घेऊन आले. तर त्या भाज्यासुद्धा या पिशवी भरून आहेत, त्यासुद्धा मला आता काम झाल्यानंतर साफ करायच्या आहेत. पण पहिल्यांदा मी हे किचन आवरून घेते, कारण आत्ताच पोट भरून नाश्ता केलेला आहे आणि आता नाश्ता करून जर एका जागेवरती बसून काम केलं ना तर खूप आळस भरतो. तुम्हालाही असं होतं का? कमेंट करून नक्की सांगा. सकाळी सकाळी बघा, आपण जर नाश्ता करून मोबाईल बघत बसलो किंवा टी व्ही बघत बसलो ना, किंवा एका जागेवर बसून एखादं काम करत बसलो तर आळस येतो, झोप लागल्यासारखं होतं जर भरपूर नाश्ता केला असेल तर. त्यामुळे आता मी आधी किचन आवरून घेणार आहे. आपली जी रोजची कामं असतात ना, जेवण बनवणं, नाश्ता बनवणं, त्यानंतर भांडी, कपडे, लादी, ही रोजची कामं असतात आणि ही करून कधी कधी काय होतं, आपल्याला एकच रुटीन असल्यामुळे खूप कंटाळा येतो आणि त्यामुळे कधीकधी आपली चिडचिडसुद्धा होते. तर अशा वेळी आपण काय करायचं बघा, जर तुम्हाला एखादं गाणं आवडत असेल, कोणत्याही प्रकारची गाणी किंवा देवाचं भजन आपण जर लावून ठेवलं ना, तुम्हाला जर आवडत असेल तर ते ऐकत ऐकत आपण कामं केली ना तर बघा कामं पटापट होतात आणि कधी वेळ जातो ना, कधी ही कामं होऊन जातात आपल्या लक्षातसुद्धा येत नाही. पण कामाचा लोड आल्यामुळे आपण कधी कधी चिडचिड केली, खूप बडबड केली, रागराग केला तर ना ही कामं व्यवस्थितसुद्धा होत नाही, बिघडतात कामं. आणि बघा, आपल्यालाच ही कामं करायची आहेत, त्यामुळे आपण जर ती आनंदाने केली ना तर आपल्याला त्याचा त्रास होत नाही. हा जो लेफ्ट साईडचा माझा किचन प्लॅटफॉर्म आहे ना, जो मोकळा तुम्हाला दिसतोय, तो मी दोन तीन दिवसानंतर पाणी टाकून असा वॉश करते. आणि समोर जी गॅसची शेगडी आहे ना, तो मी दररोज पाणी टाकून वॉश करते. कारण लेफ्ट साईडचा प्लॅटफॉर्म आहे ना, तो फक्त मी धुतलेली भांडी ठेवण्यासाठी किंवा जेवण बनवल्यानंतर ते तिथे ठेवण्यासाठी यूज करते, त्यामुळे जास्त काही खराब होत नाही. आणि समोर ज्या ठिकाणी जेवण बनवते ना, तो मात्र तेलकट होतो, पीठ वगैरे सांडतं, त्यामुळे तो दररोज वॉश करते.
किचन प्लॅटफॉर्म तर क्लीन झालेला आहे. आता ही सर्व भांडी पटापट धुवून घेते. मी अनेक दिवसापासून ना हे लाकडी चॉपिंग पॅड वापरते, पण याला बघा ज्या कडा आहेत ना याच्या, तर या ब्लॅक होतात काही दिवसातच. तर मी नेहमीच या चार पाच दिवसातून घासते, पण पुन्हा त्या ठिकाणी त्याप्रमाणेच असा काळा रंग चढतो. तारेच्या घासणीने मी घासते, घासल्यानंतर बऱ्यापैकी निघतं, पण एवढं निघत नाही एकदम क्लीन, कारण हे दररोज वापरण्यात येतं आणि दररोज वॉश पण करावं लागतं. त्यामुळे हे लाकूड आहे तर त्याला तसं होणारच. तर ती एक याची जास्त काळजी घ्यावी लागते. किचन क्लीन केल्यानंतर ज्या भाज्या मी आणल्या होत्या ना मार्केटमधून, त्या बघा केळी आणलेली आहेत. मी ही छोटी जी सोनकेळी म्हणतात ती असतात ना, तीच आणते, कारण हीच आमच्या घरामध्ये सर्वांना आवडतात. त्यानंतर त्यानंतर हे आहेत स्वीटकॉर्न. मी जेव्हा ब्रेकफास्टमध्ये स्प्राउट्स बनवते ना, तर त्यामध्ये स्वीटकॉर्नसुद्धा टाकते. तर हे स्वीटकॉर्न. त्यानंतर कोथिंबीरची एक जोडी आणलेली आहे. तसं तर घरामध्ये कोथिंबीर होती, पण खूप छान फ्रेश कोथिंबीर दिसली आणि सध्या स्वस्त पण आहे, तर मग मी एक जोडी घेतली. त्यानंतर पालक आहे, पालकसुद्धा खूप फ्रेश होती. आमच्या घरामध्ये पालक जास्त खाल्ली जात नाही, जास्त कोणाला आवडत नाही, पण आज ना खूप छान फ्रेश भाज्या होत्या. पालक आणि कोथिंबीर तर खूप छान भेटली, तर मी पालकसुद्धा आणली. त्यानंतर टोमॅटो आणि शिमला मिरची आणलेली आहे.
ज्या ज्या भाज्या धुवून कोरड्या करून फ्रीजमध्ये ठेवू शकतो ना त्या मी धुवूनच ठेवते शक्यतो. जसं की टोमॅटो, काकडी, आता ही शिमला मिरची आहे, तर या सर्व भाज्यांना मी आधी धुवून कोरड्या करून मग फ्रीजमध्ये ठेवते. त्यामुळे या भांड्यामध्ये या काढून घेते, म्हणजे व्यवस्थित धुता येतील. खरं तर मला आज काकडी पण आणायची होती, पण मी ना या भाज्या घेण्यामध्ये काकडी विसरूनच गेले. आणि हे बटाटे आणलेले आहेत. आता ज्या भाज्या धुवायच्या आहेत त्या धुवून घेते आणि पालक व कोथिंबीर तर साफ करूनच ठेवावी लागेल, नाहीतर लगेच खराब होतात, तर त्या साफ करून घेते. आता सर्वात शेवटी ज्या पालेभाज्या मी आणल्या होत्या ना त्या साफ करण्यासाठी घेतलेल्या आहे. दुपारचं जेवण वगैरे आवरलं आणि त्यानंतर निवांत वेळ असतो जरा, तर त्यावेळी मी ज्या काही पालेभाज्या आणते ना त्या साफ करून ठेवते. पालक वगैरे असेल ना तर बघा ती त्याच दिवशी साफ करावी लागते, नाहीतर पालक इतर पालेभाज्यांसारखी जास्त टिकत नाही, लगेच खराब होते. त्यामुळे बहुतेक वेळा मी जेव्हा पालेभाजी करायची असेल ना त्याच दिवशी घेऊन येते आणि मग लगेच करते. आता ही कोथिंबीर आहे ना, घरात कोथिंबीर होती पण तरीसुद्धा मी आणली, तर म्हटलं सध्या कोथिंबीर स्वस्त आहे तर कोथिंबीर वड्या करूया. चला तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. Bye bye.